बाळा, अरे काय झालं? कंटाळलास? खूप त्रास होतोय म्हणून हे सर्व सोडून कुठंतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? जरा थांब. अरे तुझ्या बरोबर जेवढं वाईट व्हायचं होतं ते होऊन गेले. आता येतील सुखाचे दिवस. लवकरच तुझ्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सगळं काही मनासारखं होईल. तुला भविष्याची चिंता खूप सतावत असते ना? तुझा हात आम्ही पकडलाय. तुझं आणि कुटुंबाचं कोणीही वाईट करू शकत नाही. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, पण तुला पैशांची गरज होती तर आम्हाला सांगायचं ना. कोणापुढे हात पसरू नकोस. आम्ही आजपासून तशी वेळच येऊ देणार.